कुटुंबात मोठा भाऊ असूनही वडील असलेल्या दिवंगत ज्येष्ठ नेते बाळासाहेब विखे यांना अग्नी देऊ शकला नाही, असा आरोप राधाकृष्ण विखे यांचे ज्येष्ठ बंधू अशोक विखे यांनी केला आहे.
अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी मंगळवारी संध्याकाळी झालेल्या सभेत अशोक विखे यांनी हा गौप्यस्फोट केला आहे. अशोक विखे यांनी नगर लोकसभेची जागा काँग्रेसला सोडली नाही याबद्दलही शरद पवार यांचे आभार मानले आहेत. मोठ्या भावालाही ज्यांनी सोडलं नाही ते लोकांना काय सोडणार असा सवालही त्यांनी यावेळी केलाय. शरद पवार हे व्यासपीठावर असतानाच विखे यांनी राधाकृष्ण विखे यांच्यावर आरोप केले आहेत. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात राधाकृष्ण विखे यांचे चिरंजीव सुजय विखे हे निवडणूक लढवत आहेत. त्यांचे काका तथा विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांचे ज्येष्ठ बंधू अशोक विखे यांना राष्ट्रवादीने व्यासपीठावर बोलावून एकच खळबळ उडवून दिली आहे. डॉक्टर सुजय यांच्या शिक्षणाबद्दल त्यांनी यावेळी संशय व्यक्त केला. सुजय यांची पदवी खाजगी विद्यापीठातली आहे. खाजगी विद्यापीठाचा दर्जा आपल्याला माहीत आहेच, शिवाय त्यांचे शिक्षणही लोणीत झाली आहे, तेव्हा परीक्षा कशा दिल्या याचीही आपल्याला माहिती आहे. त्यामुळे ते कितीही हुशार असल्याचा दावा करीत असले तरी खरी परिस्थिती आपल्याला माहीत असून त्यांनी आजपर्यंत काहीही कमवलेलं नाही असा आरोप देखील अशोक विखे यांनी केला आहे.
मागच्या पंधरा वर्षामध्ये प्रवरा किंवा शिर्डी मतदारसंघात एकही नवीन उद्योग आलेला नाही, कारण आम्हाला भीती वाटते की कोणीतरी आपल्याकडून आपल्या दारी येणार नाही. आमचं निळवंड्याचं पाणी आलं नाही त्याची भीती वाटते की निळवंड्याचं पाणी आलं तर आमच्या दारी कोणी येणार नाही. त्यामुळं तुमच्या कोणताही प्रश्न असला तर तो कसा सोडवला जाईल, माझ्या शाळेची एन ओ सी रद्द करा म्हणून जिल्हा परिषदनी केंद्र सरकारला पत्र दिलं. तुमच्या सगळ्यांच्या शाळांची एन ओ सी उद्या रद्द होईल जर तुम्ही त्यांचं ऐकलं नाही तर. तुमच्या कोणताही कार्यक्रम, कोणतंही काम आमच्याकडे घरकुलावर सुद्धा सही लागते, संडासवर सुद्धा सही लागते, तरच हे मिळतं. आणि म्हणून आपण काय करता त्याचा जरूर विचार करा. आज जिल्हा परिषदच्या अध्यक्ष हे आता नऊ वर्ष आहे, विरोधी पक्षनेते पाच वर्ष आहेत, मागच्या वेळेस चार वेळा मंत्री होते, तरी दक्षिणेत विकास झाला नाही. मग तो कोणी करायचा? ग्रामीण भागातल्या ग्राम ग्रामीण भारतातले सर्व कामं जिल्हा परिषद मार्फत होतात. पाणी योजना असो, पी एच सी असो, शाळा असो. आपल्याकडं तर जिल्हा परिषद नऊ वर्ष होती, मग जिल्हा परिषद मार्फत आपण किती कामाचं गावाचं काम केलं? आमचे पुतणे म्हणतात की मी सगळ्यात हुशार मनुष्य. आता हा हुशार मनुष्य खाजगी मेडिकल कॉलेजमध्ये शिकला, म्हणजे आता खाजगी मेडिकल कॉलेजची परिस्थिती मी काय सांगायची गरज नाही.
त्याच्यानंतर ते medical post graduation M S करायला माझ्याकडे आले. मी प्रवरा विद्यापीठाचा त्यावेळेसचा कुलगुरू, ते माझ्याकडे आले. आम्ही त्यांना ॲडमिशन दिली. तीन वर्षानंतर परीक्षा, परीक्षेचे एक्झामिनर ठरले. मला माझ्या एका मित्राचा फोन आला त्याच वेळेस. मी म्हटलं तू कुठं आहे? तो म्हटलं मी लोणीत आहे. तू काय करतो? म्हणे मी एक्झामिनर आहे. मला आश्चर्य वाटलं की मी कुलगुरू, मी यादी तयार केलेली, पॅनल असतं, त्या पॅनलवर याचं नावच नव्हतं. म्हटलं तू कसं काय एक्झामिनर झाला? तो म्हणे सुजय विखे मला पुण्याला न्यायला आले आणि मी त्यांच्या घरी राहतोय. म्हणजे एक्झामिनर त्यांनी घेऊन आले, घरात ठेवलं, मग तो पास होणारच. पवार साहेबांना तो मित्र माझा चांगला माहिती आहे, कारण त्यांनी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. ते झाले पास. नंतर ते म्हटले आपल्याला न्यूरोसर्जरी करायची, म्हणून पुन्हा एकदा खाजगी एका खाजगी कॉलेजमध्ये ते न्यूरोसर्जरीच्या कोर्सला गेले. त्या हॉस्पिटलकडे ॲम्ब्युलन्स नाही, इमर्जन्सी वॉर्ड नाही. आता न्यूरोसर्जरी ही नेहमी ॲक्सिडेंटबरोबर असते, म्हणून यांनी नंतर तीन महिने सायन हॉस्पिटलमध्ये, ज्या भारतातल्या सगळ्यात जास्त ट्रॉमा केसेस ह्या तिथं होत असतात सायन हॉस्पिटलमध्ये, तिथं तीन महिने त्यांनी जाऊन अभ्यास केला. ऑपरेशनला काही फार हात लावून देत नाहीत, कारण त्यांच्याही डॉक्टरांना ऑपरेशन करायचे असतात. आणि हे आपले न्यूरोसर्जन म्हणून आपल्यासमोर भारतातल्या सर्वात सर्वात हुशार कॅन्डिडेट म्हणून तुमच्यासमोर आले. पण या पोरांनी आजपर्यंत एक दमडी कमावलेली नाही. आता याच्या मागच्या जाता जाता दोनच आठवणी सांगाव्याशा वाटतात. कलाम साहेब माझे फार जवळचे मित्र होते. मी लोणीला त्यांना दोन वेळा आणलं. दुसऱ्यांदा त्यांना आणलं तर गाडीत बसल्यानंतर मला कलाम साहेब म्हटले, हे कोण आहेत आपल्याबरोबर? म्हटलं आमचे बंधू आहेत. कलाम साहेब गेल्यानंतर मला राधाकृष्ण काय म्हटले, बरं झालं कलाम साहेब आले, आता मुसलमानांच्या मताची काळजी राहणार नाही. म्हणजे आमच्या डोक्यात कलाम हा कोण आहे समजलंच नाही आम्हाला. म्हणजे एवढ्या बारीक बुद्धीचा. आणि सगळ्यात दुःखाची गोष्ट अशी आहे की आज आमच्या कुटुंबात आम्ही स्वाभिमानाबद्दल बोलतो आणि हा स्वाभिमान ह्या माणसाने रस्त्यावर फेकून दिला. काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते, आई जिल्हा परिषद मागे काँग्रेसमध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष, पोरगा बी जे पीत जाऊन बाप म्हणतो मला विचारलं नाही, तर मग ही तीन चार हजार लोकांची जी काही फौज आज राबते प्रवरानगरच्या आणि विळद घाटातली, ही काही चेअरमनच्या परवानगीशिवाय नाचते?
प्रतिनिधी Shahid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.
राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.